मराठी कानडी वाद सर्वश्रुत आहे, पण संभाजीनगरच्या सिद्धार्थ प्राणी संग्रहालयामध्ये चक्क सिंहांनी कानडी बाणा दाखवलेला आहे. जे काही सांगायचं ते त्या सिंहांना फक्त कन्नड भाषेत सांगावं लागतंय. आता सिद्धार्थ प्राणी संग्रहालयामध्ये कन्नड भाषा येणारा कोणीही कर्मचारी नाही आणि त्यामुळे प्राणी संग्रहालयाची सिंहांच्या कन्नड प्रेमामुळे चांगलीच अडचण झाली आहे.
अर्जुन सिंहाचा कानडी बाणा. कर्नाटकातून आणलेल्या सिंहाला मराठी समजेना. कन्नड भाषा समजणाऱ्या सिंहाची संभाजीनगरमध्ये अडचण. संभाजीनगरच्या सिद्धार्थ प्राणी संग्रहालयाची शान वाढवण्यासाठी तिथं दोन नवे पाहुणे आलेत. या संग्रहालयात अर्जुन आणि सुचित्रा नावाची सिंह आणि सिंहिणीची जोडी आणण्यात आली आहे. सिंहाची ही जोडी आल्यानंतर एक वेगळीच समस्या निर्माण झाली. ही समस्या आहे भाषेची. आता तुम्ही म्हणाल, अर्जुन तर सिंह आहे, त्याचा आणि मराठी भाषेचा संबंध काय? तर खरी मेख इथंच आहे. ही सिंहाची जोडी कर्नाटकातल्या शिमोग्यातून आणली आहे. तिथंच या सिंह आणि सिंहणीचा जन्म झाला. त्यांची काळजी घेणारे कन्नड भाषिक होते. साहजिकच या सिंहांना जवळ बोलावणं, खायला घालणं हे आदेश त्यांना कन्नड भाषेतनं दिले जात होते. सिंहांना आता त्या कन्नड भाषेतल्या कमांडशिवाय काहीच समजत नाही. सिद्धार्थ प्राणी संग्रहालयात आणल्यानंतर तिथल्या कर्मचाऱ्यांना कन्नड बोलता येत नाही, त्यामुळे त्यांनी मराठीत काहीही बोललेलं किंवा कमांड दिलेल्या समजत नाही. सुदैवानं महापालिका आयुक्त जी श्रीकांत हे कन्नड भाषिक आहेत. त्यांनी एका दिवसापुरत्या कन्नड भाषेत कमांड देऊन सिंहाच्या जोडीला खाऊ पिऊ घातलं. आता महापालिका आयुक्त दररोज तर सिंहांना खायला देण्यासाठी येऊ शकत नाहीत, त्यामुळं आपला मराठी बाणा बाजूला ठेवून तिथल्या कर्मचाऱ्यांना जुजबी कन्नडचं प्रशिक्षण द्यावं लागणार आहे.
हा अर्जुन आहे, 8 वर्षाचा आहे. आता त्याला कानडी भाषिक आहे. थोडा हळूहळू आम्ही त्याला मराठी शिकवतो, जेणेकरून त्याला तेवढा समजेल. कारण आपली जे हँडलर्स आहेत ते खूप अनुभवी हँडलर्स आहे. जिया एक खूप अनुभवी हँडलर आहेत आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीने आपण ते सांभाळू.
सिंहाची जोडी सिद्धार्थ प्राणी संग्रहालयात येऊन 4च दिवस झालेत. सिंहांना कन्नड जशी समजत होती तशी आता मराठी देखील समजेल असा आशावाद महापालिका आयुक्तांनी व्यक्त केला आहे.
मी पण कानडी होतो, आता महाराष्ट्र येऊन मराठी शिकलो. तसे सिंह पण कानडी आहे, त्याला थोडा पहिलं पहिलं नवीन नवीन त्याला येत नाही. त्याला थोडा आम्ही त्यांना माझ्या जू कीपरला सांगितलं, थोडा हळूहळू बा होगू हे जो जे छोटे शब्द असतात ते जेवण करण्याचा त्याला त्याला थोडा सवय असतात आणि त्या पद्धतीने ते हँडलर्सला आपण ट्रेन करणार आहे.
असं म्हणतात की प्राण्यांना प्रेमाची भाषा पुरेशी आहे. मात्र जे शब्द दररोज कानावर येतात त्यांची त्यांना सवय झाली असते आणि त्यानंतर काय करायचं हे त्यांना माहिती असतं. आतापर्यंत कानडी सूचना ऐकणारे हे सिंह थेट मराठी भाषा प्रदेशात आले, त्यामुळे निश्चितपणे अडचण येते. मात्र महाराष्ट्रात आल्यावर सिंहांनाही लवकरच मराठी कळेल, समजेल हीच अपेक्षा आपण करूया. पण तुर्तास सिंहांना कानडी भाषेत समजावून सांगण्यासाठी तिथले कर्मचारी झटपट कानडी भाषा पुस्तक घ्यावं का या विचारात असल्याची खुमासदार चर्चा सुरू आहे. विशाल करोळे, Zee 24 Taas, Chhatrapati Sambhajinagar.